रामकृष्ण हरी माऊली, आज आपण पोहोचलो आहोत निंबोरे या ठिकाणी आणि जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने तरडगावमधून पालखी हलल्यानंतर आता विसाव्याच्या ठिकाणी म्हणजे निंबोरे या ठिकाणी पोहोचलेली आहे. पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना या विसाव्याच्या ठिकाणी आता पालखीचं दर्शन झालेलं आहे आपल्याला आणि आपल्याबरोबर भारत हा आधुनिकतेकडे चालला आहे आणि याच आधुनिकतेची एक जोड म्हणून AI दिंडी ही चालताना दिसून येत आहे. आपल्याबरोबर या AI दिंडीचे काही माऊलीगण आहेत, काय मत करताय या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. माऊली नमस्कार. काय संकल्पना आहे, काय संकल्पना आहे की AI दिंडी तुम्ही काढली आणि कशा पद्धतीने AI दिंडी ही पंढरीच्या वाटेकडे चालताय?
AI दिंडी या प्रामुख्याने याचा उद्देश असा आहे की ऑल इन्क्लुझिव्ह, सगळ्यांना सामावून घेणं. जसं आपण माऊली हा शब्द वापरतो, त्यात आपण सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करतो. त्या उद्देशाने ही माऊली दिंडी आम्ही सुरुवात केलेली आहे, AI दिंडी. आणि त्याचं उद्दिष्ट असं आहे की जेवढे वारकरी येतील तेवढ्या सगळ्यांना सामावून घेऊन माऊलीपर्यंत जाणं हा आमचा एकमेव उद्देश आहे.
या वाटेवरती चालत असताना आपल्याला काही त्रास झाला का? किती जण आहे तुम्ही या दिंडीमध्ये आणि कशा पद्धतीने वाटचाल करताय आणि पंढरीची ओढ लागली तुम्हाला आणि या दिंडीमध्ये चालत असताना दिवेघाट झाला किंवा अशा पद्धतीने किती वर्ष झाले दिंडीला, काय सांगाल थोडक्यात पंढरीच्या वाटेवर?
पंढरीच्या वाटेवर पहिली गोष्ट म्हणजे थकवा हा अजिबात येत नाही. आपण सगळ्या लोक बघता, सगळ्यांकडे बघून आपण ऑटोमॅटिकली आपली पावलं चालत जातात. टाळ मृदुंगाच्या आवेशाने आणि त्याच्या रिदमनी आपोआप पावलं पुढे जातात. सगळे बाकीचे इतर लोक आम्हाला डावीकडे उजवीकडे रस्त्यानी चहा देतात, कॉफी देतात, अन्न देतात, नाश्ता देतात, सगळ्या सोयी बघतात. त्यामुळे कशाचाही आम्हाला त्रास पडत नाही. उद्दिष्ट एकच की पंढरपूरला जाऊन नमस्कार कळवावा.
कुठून आलाय तुम्ही?
मी पुण्याहून आलोय. आम्ही बरेचसे लोक पुण्याहून आलोय. 3 बसेस आहेत आमच्या AI दिंडीच्या. साधारण 80 लोक आहोत आम्ही.
80 लोक आहेत. दरवर्षी काढता का ह्या वर्षी पहिली संकल्पना आहे तुमची?
दरवर्षी काढतो. या सांगतील आता.
काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही पालखीचा माग दर्शन घेत असाल, विसाव्या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहोत निंबोरे या ठिकाणी. काय सांगाल कशा पद्धतीने या दिंडीची संकल्पना आली आणि या वर्षी तुम्ही पंढरीची वाट धरली?
बेसिकली याचं आधीचं नाव IT दिंडी आहे. IT कंपन्यांमधल्या लोकांना फक्त एखादाच दिवस जमतं, तर ज्यांना ज्या ज्या दिवशी जमेल त्याप्रमाणे येता यावं म्हणून ही सोय केलेली आहे. पुण्यापासनं बस सुरुवातीच्या टप्प्याच्या सुरुवातीला आणून सोडते, तिथपासून तुम्ही चालत जायचं टप्पा संपेपर्यंत. आणि बरेच जण पूर्ण वारी करणारे आहेत सर्व दिवस, पण ज्यांना एकच दिवस जमतं ते एक एकच दिवस करणारे पण आहेत. आणि हे बरीच वर्ष चालू आहे, पण मी माझी पहिल्यांदा आहे, त्यामुळे मी असं नक्की नाही सांगू शकणार किती वर्ष.
माऊली, काय सांगाल तुम्ही? तुम्हीही AI दिंडीचा सहभाग घेतलाय आणि काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने AI दिंडीची संकल्पना सुचली आणि आयटीची दिंडी ही निघाली आहे, खरंच अशी या परंपरेची गरज आहे का? काय वाटतंय तुम्हाला?
खरंच गरज आहे, कारण आजकालच्या युगामध्ये जी नवतरुण मुलं आहेत हे सगळेच हायटेक आहे, टेक्नोफेस्ट, टेकफेट आहे, म्हणजे त्यांना टेक्नॉलॉजी आणि प्रत्येक गोष्टीचं हाय, पण त्यांना ही शिस्तबद्धता आणि आपली परंपरा आहे याची सुद्धा जाण असायलाच हवी. आपल्या ज्या रूढी परंपरा इतकी वर्ष चालतात त्याला काहीतरी एक लॉजिक आहे. हे तिकडे प्रत्येक गोष्ट इतकं शिस्तबद्ध प्रमाणे चालते, प्रत्येक जण आपापल्या दिंडीमध्ये चालतो, एकमेकाला त्रास नाही, काही काही होत नाही. त्याच्यामुळे ही मुलांना शिकवण्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येक मुलांनी, छोट्या मुलांनी सुद्धा सहभागी व्हायलाच पाहिजे.
छोट्या मुलांनी सहभागी व्हायला पाहिजे. माऊली, काय सांगाल तुम्ही, किती वर्ष गंध तुम्ही गंधाचं काम करताय, सर्व भक्तगणांना गंध लावताय तुम्ही या पंढरीच्या वाटेवर, काय सांगाल तुम्ही?
मी 10 वर्ष. सगळं पंढरीच्या आशीर्वादानं सगळं व्यवस्थित पाऊस पाणी आबादान झाले, पेरणे झालेले आहेत. आता
यावर्षी पाऊस जास्त पडलाय माऊली, काय सांगाल?
नाही नाही, माऊलीच्या पालखीच्या अगोदरच पाऊस पडलाय, आता थांबलेला आहे. अजून पालखी एक बार पंढरपूरला गेली, पाऊस चालू होत आहे.
पंढरपूरला गेली की पाऊस चालू होईल असं वाटतं तुम्हाला? आता तुम्ही पूर्ण वारी करता काही?
हा, पूर्ण पूर्ण वारी करतो.
किती वर्षाला वारी करताय?
मी वयाच्या 20-25 वर्षापासून करतो.
वयाच्या 20-25 वर्षापासून?
हा, करतो.
काय सांगाल तुम्ही माऊली, तुम्हीही वारी करताय, या वारीचा आहे तुम्ही बैलजोडी सेवक आहे तुम्ही, काय सांगाल थोडक्यात?
आम्हाला खूप आनंद होतोय.
कुठलं गाव तुमचं?
आळंदी.
आळंदी. म्हणजे बैलजोडी सेवक म्हणजे काय? या
बैलजोडी, बैल आमची जोडी आहे बैलाला, माऊलींच्या रथाला.
माऊलींच्या रथाला, माऊलींच्या रथाला तुमची बैलजोडी आहे. तुम्ही पूर्ण वारी करता दरवर्षी?
दरवर्षी नाही, या वर्षी आम्हाला मान भेटल्याबद्दल.
मान भेटला.
हा.
आपल्या बरोबर या निंभोरे या ठिकाणी आता आपण विसाव्या ठिकाणी आलो आणि थेट मागे बघत असाल की कशा पद्धतीने या माऊलीचा विसावा निंभोरे या गावी आहे. आणि याच माध्यमातून आपण पहिल्यांदाच ही संकल्पना जाणून घेतली की AI दिंडीची संकल्पना ही कशा पद्धतीने साकारली जाते, सर्वांना समाविष्ट हाच उद्देश या AI दिंडीचा आहे. आणि कशा पद्धतीने विसाव्याच्या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहोत निंभोरे आणि वाटचाल करत आहोत पंढरीच्या दिशेने. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, निंभोरे.